रामकृष्ण हरी माऊली. तर आजपासून आपण पाहणार आहोत ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी ही गीतेवरची टीका माऊलींनी वयाच्या सोळाव्या वर्षी लिहिली. पण ती आपण तीस वर्षाचं झालो, चाळीस वर्षाचं झालो, पन्नास वर्षाचे झालो, साठपर्यंत जरी गेलो तरी कळत नाही. कारण ज्ञानेश्वरी हा पुण्याचा साठा आहे. माऊली त्यांच्या सतराव्या अध्यायात म्हणतात सुद्धा, सोळाव्या सोळाव्या अध्यायात का सतराव्या अध्यायात, सोळाव्या अध्यायात की माझ्या सत्यवादाचे तप वाचे केले बहुत कल्प, तया फळांचे हे महाद्वीप पातलो प्रभू. मी म्हणजे माझ्या सत्यवादाचे तप, माझे हे जे मी सत्य बोलण्याचा, जे ज्ञानेश्वरी म्हणजे सत्य आहे, जे हे पूर्ण सत्य तत्व सांगण्याचा, माझ्या सत्यवादाचे तप वाचे केले बहुत कल्प, मी म्हणजे जन्मोजन्मी हेच करत आलो, तया फळांचे हे महाद्वीप पातलो प्रभू. तेव्हा मी कुठं ज्ञानेश्वरी लिहिण्यासाठी पात्र ठरलो. तर असा हा ज्ञानेश्वरी म्हणजे पुण्यसाठा. तर ह्या पुण्यसाठाचा पुण्यसाठ्याचा आपण रोज थोडा थोडा अर्थ आपण पाहणार आहोत, जसा आपल्या बुद्धीला कळेल तसा. कारण मी काय म्हणजे एवढा हुशार नाही किंवा कोणी कुठं शिकलेलो नाही म्हणजे अध्यात्म, पण मला ज्ञानेश्वरीची आवड आहे. माझे वडीलही ज्ञानेश्वरी वाचायचे, त्याच्यामुळं मला ज्ञानेश्वरीबद्दल असं म्हणजे प्रेम पण आहे, जाणून घ्यायची इच्छा पण आहे. त्याच्यामुळं माझ्या डोक्यात संकल्पना आली की आपण ही ज्ञानेश्वरी आपण आपल्या म्हणजे अशी, आता मी तर म्हणजे माझी अजून स्टेज डेअरिंग नाही असं समोरासमोर बोलण्यासाठी, हा माझा पहिलाच व्हिडिओ असा काही बनवण्याचा. तर काय कोणासोबत तर काय डिस्कस करता येणार नाही आणि आपल्याला अशी शोधून माणसंही सापडणार नाही. तर आप आणि आता परमेश्वरांनी खूप एक मोठा चांगला प्लॅटफॉर्म केला यूट्यूब, कारण त्या यूट्यूबवर म्हणजे आपल्याला जे आध्यात्मिक माणसं आहे ते आपल्याला कुठूनही कोणत्याही म्हणजे शहरातून त्याच्यातून आपल्या भेटून जातील, ते आपल्याला तत्त्वज्ञान देतील, आपल्याला कॉमेंटद्वारे काही सांगतील, काही म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी सांगतील, काही चुकलं तर ते सांगतील. आणि असं आपण एकत्र मिळून ज्ञानेश्वरीची देवाणघेवाण करू, ज्ञानेश्वरीचे सिद्धांत पाहू. म्हणजे मी काय तुम्हाला काही असं वेगळे सिद्धांत सांगतोय असं काही नाही. ज्ञानेश्वरीत म्हणजे ज्ञानेश्वरी ज्यांनी ज्यांनी भावार्थ लिहिला आहे ते भावार्थ वाचून माझ्या बुद्धीला काही म्हणजे आकलन होऊन ती ज्ञानेश्वरी म्हणजे मी तुमच्यासोबत चर्चा करतोय आणि तुम्हीही ती चर्चा करून मला काही कॉमेंटद्वारे कळवा की हे असं असतं, याचा अर्थ असा असतो, त्याचा अर्थ तसा असतो, माझ्या पद्धतीने असा अर्थ आहे. म्हणजे असं काही आपण सर्व असं डिस्कस करत राहू, असं संभाषण करीत जाऊ. तर आजपासून आपण ज्ञानेश्वरी पाहणार आहोत. ज्ञानेश्वरी ही गीतेवरची टीका.
तर गीता ही काय, तर कृष्णाने अर्जुनाला सांगितलेली. का सांगितली होती? तर त्याला युद्ध करायचं नव्हतं. तो म्हणायचा की माझे नातेवाईक, भाऊ, मामा, गुरु, माझे आजोबा, भीष्म पितामह यांना कसं मारू? बरं, ह्यांनी तर मला लहानपणापासून शिकवलेलं, गुरूंनीही लहानपणापासून म्हणजे बाण धरायचा शिकवला, सगळं काही हे गुरूंनी शिकवलं आणि त्यांच्याच विरुद्ध लढायचं. तर अर्जुनही थोडा घाबरला आणि त्याला तत्वज्ञान सुचलं की तो म्हणला की मला लढाईच करायची नाही आहे, म्हणजे मला लढाईच नको आहे, काय असन ते असन, पण मी काय लढणार नाही. तर देवाने जे त्याला तत्वज्ञान सांगितलं, म्हणजे जे काही हे सृष्टीची संकल्पना सांगितली, जो काही उपदेश केला, ती झाली गीता. भगवान श्रीकृष्णाने स्वतःच्या स्वमुखातून हे अर्जुनाला सांगितली. तर तीच गीता ही संस्कृत भाषेत होती आणि ती संस्कृत भाषा हळूहळू म्हणजे आता महाभारतानंतर तर तुरळक लोक शिल्लक राहिले होते आणि त्याच्यानंतर मग काही भाषा थोडी विलुप्त होत गेली आणि नवीन भाषेचे काही जन्म होत गेले. तर अशाच प्रकारे मराठी भाषेचाही जन्म झाला आणि त्या मराठी भाषेतल्या लोकांसाठी माऊलींनी ही ज्ञानेश्वरी गीता तत्व हे मराठीत भाषांतर रूपात केलं. तर माऊली म्हणतात की मी हे गीता तत्वावर केलं आहे, पण जर माझा तसा सेपरेट जरी ग्रंथ पाहायचा तरी तो वेगळा असू शकतो, त्याची तेवढी ताकद आहे. कारण माऊली हे ज्ञानेश्वरीचे म्हणजे आद्य, म्हणजे आपण गीता जर तत्व पाहिलं तर आपल्याला एवढं आकलन होत नाही, पण ज्ञानेश्वरी पाहिलं ना गीतेपेक्षा तर थोडी सरसच माहिती कळती. कारण ज्ञानेश्वरी कळणंही सोपं नाही, कारण त्याचे तत्व इतके भारी भारी आहे की सत्य तत्व आहे आणि ते सत्यत्वापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याजवळ पुण्य पाहिजे आणि ते पुण्य काय आपल्याजवळ लवकर भेटत नाही. माऊलींनी सांगितलं हरिपाठात हरी हरी म्हणा पुण्याची गणना कोणा करी, पण हरी हरी म्हणणं जर एवढं सोपं असतं तर एवढा उपदेश केलाच नसता त्यांनी. हरी हरी म्हणणं खूपच अवघड आहे, एक चित्त एक ध्यान देऊन. तर तर म्हणजे अर्जुन कृष्णाला म्हणाला की मी काय मारणार नाही. कृष्णाने जो उपदेश केला ती गीता आणि जी ज्ञानेश्वरी ओव्यांमध्ये आहे तिचा आपण मराठी अजून मराठी भावार्थ बघणार आहे. ती मराठीच आहे पण असं कवित्व मराठी आहे, ओव्या ओव्यांमध्ये आहे, गायनात आहे आणि ते त्याच्यामुळं काही म्हणजे असे शब्द आहे की ते लवकर कळत नाही. त्या शब्दांचा आपण अर्थ पाहणार आहोत आणि त्या अर्थावरून आपण त्याचा भावार्थ पाहणार आहोत. अशी भावार्थ ज्ञानेश्वरी आपण पाहणार आहोत. तर अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अर्जुन विषाद योग म्हणजे काय, तर प्रत्येक गोष्ट अर्जुन बोलतो, कृष्ण काय जास्त बोललेला नाही. तर अशा प्रकारचा अर्जुन विषाद योग. तर माऊलींनी ही ज्ञानेश्वरीची सुरुवात करताना ओमला खूप प्राधान्य दिलं आहे. ओम प्र ओमपासूनच ही शब्द ब्रह्म म्हणजे ही सृष्टी उत्पन्न झालेली आहे, त्याला शब्द ब्रह्म म्हणलंय, सगळं काही म्हणलंय. तर असा हा यो ओमपासूनच माऊलींनी ज्ञानेश्वरी सुरुवात केली. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा.
तर पहिला ओमला नमस्कार केला आहे आणि त्यांच्यासमोर त्यांचे गुरु बसलेले होते. त्यांनाही तो ओम त्यांच्यातच कल्पित रूपाने पाहिला, म्हणजे ओमच ते असा भाव करून त्यांनी गुरूंलाच नमस्कार केला आहे. ओम नमोजी आद्य, ओम नमोजी म्हणजे गुरूंलाच ओम म्हणलंय, त्यांनाच नमन केलंय, जी पण त्यांनाच केलंय. वेद प्रतिपाद्य, वेदही ज्याची म्हणजे स्तुती करतात, त्याला प्राधान्य देतात, त्याच्यापासून सृष्टी तयार झाली असं म्हणजे मानतात, असं वेदही ज्याला प्रतिपादन करते, वेद प्रतिपाद्य. जय जय स्वसंवेद्या, स्वसंवेद्या म्हणजे काय, तर ही जी चेतना आहे तर तिला सस्ववेद स्वसंवेद्या म्हणतात. तर ही जी चेतनरूप आपलं शरीर आहे हे जड आहे, पण त्याच्यात एक चेतना आहे, तर ती आत्मरूपाची चेतना आहे. मग त्या आत्मरूपालाच माऊलींनी स्वसंवेद्या म्हणलंय, ओमलाच ते स्वसंवेद्या म्हणलेत, म्हणजे ओम हा आत्मरूपच आहे. जय जय स्वसंवेद्या आत्मरूप, आणि त्याच्या आधी जय जय लावलंय, कारण जय जय हा मंत्र आहे. माऊलींना खूप म्हणजे ह्या मंत्राबद्दल खूप अशी जवळीक आहे, कारण बारावा अध्याय पण त्याने सुरुवात सुरुवात होती आणि ते पण गुरूंची स्तुती, जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवर्त आनंदे वर्षतीये. आणि आपलं भजन पण असतं जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, दोन वेळा आपण जय जय म्हणतो. तर जय जय हा खूप पॉवरफुल मंत्र आहे. नवव्या अध्यायात पण जय जय मंत्राची खूप ख्याती आहे, म्हणजे खूप महत्त्व सांगितलं आहे माऊलींनी, इम्पॉर्टन्स दिलं जय जय मंत्राला. तर असंच पहिल्या ओवीत पण जय जय स्वसंवेद्या, जे स्वसंवेद्या आहे, जी चेतना आहे तिलाही जय जय म्हणून त्यांनी संबोधलं आहे. आत्मरूपा, तीच आत्मरूप आहे. जे काही आपल्या मानवी शरीरातला आत्मा आहे किंवा ह्या प्रत्येक चराचरात जो आत्मा आहे, केड्या मुंगी प्रत्येक ठिकाणी हवा पाणी जे काही सर्व आहे ते आत्मरूप आहे. तर माऊलींची दुसरी ओवी, देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. देवा तूच गणेश आहे. तर हा आकार उकार आणि मकार ह्या तीनपासून गणपती बाप्पाचा आकार तयार झाला, म्हणून त्या ओमलाच देवा तुची गणेशू म्हणलंय. तर आपण एकोणावीस एकोणावीस आणि वीस ह्या ओवींमध्ये गणपती बाप्पा कसे तयार झाले ते पाहणार आहोत. देवा तुची गणेशू, देवा ओम म्हणजे तूच गणेश आहे बाबा. जे आद्य पूजन आहे ना तेच तुझं आहे, म्हणजे तुझंच पूजन केलं म्हणजे आद्य पूजन आहे. देवा तूच गणेश आहे, ओम देवा तूच गणेश आहे. देवा तुझी गणेशू सकल अर्थ मती प्रकाशू, सकल अर्थांचा मतीत प्रकाश करणारा तूच आहे. सकल अर्थमती प्रकाशू म्हणे निवृत्तीदासू अवधारी जोजी. तर हे कोण सांगतंय? तू सकल म्हणजे सगळं अर्थ विषयांचा मतीत प्रकाश करणारा. म्हणे निवृत्तीदासू, मी निवृत्तीनाथांचा दास, अवधारी जोजी. तुम्हाला शांत चित्ताने ऐकण्यासाठी सांगत आहे, ते पण विनंती करून. अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म अशेष. हे जे शब्द ब्रह्म म्हणजे माऊलींनी ओमला शब्द ब्रह्म म्हणलेत, कारण ओमपासूनच उत्पत्ती. तर ओमपासून कशी उत्पत्ती? तर ओम म्हणताना काय होतं, तर पहिला अ उच्चारला जातो, मग उ उच्चारला जातो आणि शेवटी म उच्चारला जातो. ओम. पण अ म्हणताना उत्पत्ती होती, उ म्हणताना स्थिती राहते, म्हणजे थोडा काळ थोडं दीर्घ राहतं, म्हणजे थोडा वेळ शा म्हणजे त्याचा सांभाळ स्थिती त्याची राहते. आणि म म्हणताना परत स्वर डाऊन होतो, शांत होतो. अनी उत्पत्ती होती, उनी त्याला स्थिरता मिळते आणि ती स्थिरता परत म मध्ये लयाला जाते. म्हणून अ उ म, अ उ म. तर अशी उत्पत्ती स्थिती लय. हे शब्द ब्रह्म अशेष, हे खूप म्हणजे ह्या ओमनीच ही सगळी सृष्टी सृष्टी तयार झालेली. कारण जेव्हा ब्रह्मदेव नारायणाच्या कमला पोटातून, श्रीनारायणाच्या नाभी कमलातून ज्यावेळेस उत्पन्न आले त्यावेळेस ते वेडे होते. माऊली म्हणतात ना, ब्र ब्रह्मा वेडा एकला होता. तेव्हा त्यांच्या कानावर एक शब्द आदळले, ओम तत्सत, ओम तत्सत. तर ओम तत् आणि सत ह्या ओव्यांचा मंत्र म्हणजे त्याचा अर्थ जाणून घेतला आपण, ते पुढे पाहणार आहोत. या शब्दांचा अर्थ त्यांनी जाणून घेतला आणि त्याचा मंत्रोच्चार करत राहिले. तर तो मंत्रोच्चार करत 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 त्यांचं पुण्य वाढलं, त्यांच्या हातात एवढी शक्ती आली की त्यांनी सृष्टी निर्माण केली. मनु नावाचा पहिला माणूस, म्हणजे अशा प्रकारे मग सृष्टी वाढली. अशा प्रकारे ब्रह्मदेवात ही सृष्टी निर्माण करण्याची ताकद झाली ओम तत्सत या मंत्राने. तर ही सगळी सृष्टी मंत्रांनी ज म्हणजे तयार झालेली. आणि तो पहिला मंत्र म्हणजे काय, ओम. ओमनी ही सगळी सृष्टी निर्माण झाली. हे शब्द ब्रह्म अशेष, तेची मूर्ती सुवेश. हे जे शब्द ब्रह्म आहे तीच गणपती बाप्पा तुझी मूर्ती, आकार उकार मकार, तिची मूर्ती सुवेश. तेथ वर्ण वपू निर्दोष मिरवत असे. वर्ण म्हणजे काय, तर त्याचे हात पाय, वपू म्हणजे शरीर, जे शरीराचे हावभावे, वर्ण वपू निर्दोष मिरवत असे. जे शरीराचे भावे ते निर्दोषपणे झळकत आहे, मिरवत असे. स्मृती तेची अवयव, म्हणजे स्मृती म्हणजे काय, तर ज्ञान. तर माऊली म्हणतात त्याचा अंगिक भाव. स्मृती तेची अवयव देखा अंगिक भाव, तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. तर ज्यांची स्मृती चांगली अध्यात्मात तल्लीन झालेली असती, स्मृती तेची अवयव देखा अंगिक भाव, ते त्याच्या अंगाचे भाव पाहतात. देखा अंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा.
तर त्या अवयांमध्येच त्याचे सौंदर्य लपून बसलेलं आहे, तत्वज्ञान लपून बसलं आहे. तेथ लावण्याची ठेवा अर्थशोभा. तर जे त्याचं सौंदर्य लावण्य, तर लावण्याची ठेव अर्थशोभा, तर तिथं ती त्याचा शोभा दिसून येत आहे, अर्थशोभा. अष्टादश पुराणे तिची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. जे अष्टादश पुराणे म्हणजे जे अठरा पुराणे, अष्टादश पुराणे तिची मणिभूषणे, तर तीच मणी म्हणजे अशा समजा त्याच्या मुकुटावरचे मणी, तर ते शोभत आहेत. हे जे अठरा पुराण आहे तर ते शोभत आहेत, चमकत आहे. तर का? पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. कारण प्रत्येक श्लोकात पद म्हणजे श्लोक, पद्धती म्हणजे विविधता, प्रत्येक श्लोकात विविधता आहे. आणि प्रमेय म्हणजे प्रत्येक श्लोकात काहीतरी नवीन सिद्धांत आहे, म्हणजे नवीन अर्थ आहे. प्रमेय पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची, रत्नाप्रमाणे त्याला सजवलेलं आहे. त्याच्यामुळे हे अष्टादश पुराण जे अठरा पुराण आहे त्यांचे श्लोक वगैरे इतके भारी सजवलेत की प्रत्येक ठिकाणी त्याच्या अंगावरचा जे अठरा म्हणजे जे चमकदार कोंदण आहे ते प्रत्येक त्याची विविधता, पदपद्धती, वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान येते, वेगवेगळ्या प्रकारचे सिद्धांत, वेगवेगळ्या प्रकारचे प्रमेय असे हिऱ्यासारखे चमकदार दिसतात. तर आज आपण म्हणजे पाच ओव्यांचा अर्थ पाहिला आहे, म्हणजे आपण जाणून घेतला, म्हणजे संभाषण केलं आहे पाच ओव्यांवर. तर आता याच्या पुढच्या ओव्या परत हळूहळू एक एक दोन दोन दिवसाच्या आड, एक एक दिवस आड, दोन दोन दिवस आड, ह्या पाच दहा पाच दहा ओव्या आपण पाहत जाऊ. नवीन आहे त्याच्यामुळे थोडा गडबडून जातो, थोडं सांभाळून घ्या. काही चुकलं असलं माफ करा मोठ्या मनाने आईवडिलांसारखं. आणि आपण पाहत जाऊ ज्ञानेश्वरी. जर आवडली तर सांगा, नाही आवडली तरी सांगा. रामकृष्ण हरी.